नमस्कार. आता पारितोषकडे आणि त्याच्या बायकोकडे अबोलीकडे रागिणी ही बाळ बघते आणि तिला मोठा धक्काच बसतो, कारण ते बाळ त्यांचं नसून ते भूमी आणि आकाशचं आहे हे रागिणीला समजतं. आता रागिणी म्हणते काहीतरी मला केलं पाहिजे आणि हे बाळ नक्कीच इथून त्यांच्याकडून गायब केलं पाहिजे. आता त्यानंतर पारितोष आणि अबोली आकाश आणि भूमीशी बोलतात आणि निघून जातात. आता पारितोष आणि अबोली घरी आल्यावर बाळाला पाळण्यामध्ये झोपवतात आणि अबोली किचनमध्ये असते आणि पारितोष काम करत असतो. तर रागिणी काही माणसांना पाठवून त्या बाळाला तिथून किडनॅप करायला सांगते आणि शेवटी तिथून ती ते बाळ पळवते आणि ते बाळ तिला रागिणीकडे आणून देतात. रागिणी म्हणते याला ना मला कुठेतरी अशा ठिकाणी ठेवलं पाहिजे जिथे कोणच गेलं नाही पाहिजे, म्हणून ती त्याला दुसऱ्या ठिकाणी ठेवण्याचं ठरवते. तर आता इथे थोड्या वेळाने किचनमधून काम झाल्यावर अबोली आपल्या बाळाला बघायला जाते तर पाळण्यात बाळ नसतं. ते बघून अबोली जोरजोरात रडायला लागते. पारितोष पारितोष लवकर इकडे ये, पाळण्यात बाळ नाहीये. पारितोष सुद्धा धावत येतो आणि बघतो तर काय, खरंच पाळण्यात बाळ नसतं. आता दोघंही खूपच घाबरतात. पारितोष म्हणतो चल आपण पोलीस कंप्लेंट करूया आणि पारितोष आणि अबोली दोघंही पोलीस स्टेशनला येतात आणि पोलीस कंप्लेंट करतात. पोलीस म्हणतात ठीक आहे आम्ही बघतो. तर इकडे रागिणीने बाळाची दुसरीकडे व्यवस्था केलेली असते. आता ती निश्चिंत असते की आता तिथे कोणीच जाऊ शकत नाही, पण तिला माहीत नसतं की पारितोष आणि अबोलीने पोलीस कंप्लेंट केली आहे. पोलीस कोणाला कधीही शोधू शकतात, त्यामुळे ती निश्चिंत असते. इकडे आता राजाराम काकांना पौर्णिमाचा खूपच राग आलेला असतो. ते पौर्णिमाला म्हणतात तू जर अशी नाटकं केलीस ना रोज तर बघा गाठ माझ्याशी आहे, मी तुला या घरातून हकलून देईन. रागिणी म्हणते काय झालं? तेव्हा राजाराम काका म्हणतात ही मुद्दाम रोज पाळण्याजवळ येऊन बाळ असल्यासारखं वागत असते आणि त्या बाळाशी बोलत असते. ती हे सगळं मुद्दाम करते. इथे आकाश बसलेला असतो आणि ती मुद्दाम करते आकाशला त्रास व्हावा म्हणून. तेव्हा रागिणी पौर्णिमाकडे जाते आणि म्हणते मूर्ख आहेस का तू, का अशी वागतेस? अगं आकाशभूमीला तुझ्या वागण्याचा किती त्रास होत असेल कळतंय का तुला? चल तू रूममध्ये चल, तुला चांगलं सांगते. आणि रागिणी पौर्णिमाचा हात पकडून तिला रूममध्ये घेऊन जाते. तेव्हा निलांबरी मस्तपैकी आराम करत असते. तेव्हा रागिणी म्हणते हो हो तुम्ही त्याच्यासाठीच आलात, आराम करा हा, तुमचं इथे बाकी काही तुमचं काम नाहीये, तुम्ही काही कामाच्या नाहीयेत. पौर्णिमा म्हणते एक मिनिट, माझ्या आईला काहीच नाही बोलायचं. तेव्हा लगेच रागिणी म्हणते अगं मूर्ख आहेस का तू, का अशी वागतेस, का आकाशभूमीला असा त्रास देतेस? अगं जर आपण पकडलं गेलो ना तर बघा मी तुझंसुद्धा नाव घेईन आणि तू सुद्धा माझ्यासोबत आहेस असं सांगेन, बाळ पळवण्यामध्ये तू सुद्धा होतीस असं मी सुद्धा सांगेन आणि मग आकाश तुझं काय करेल ते काही मला माहीत नाही.
तर आता रागिणी बाहेर येते. बाहेर आल्यावर बघते तर भूमी ही बाळासोबत म्हणजेच उशीसोबत खेळत असते. आकाश देखील तिथेच असतो. आकाशला खूपच वाईट वाटत असतं की काय करावं. आणि इकडे पोलीस आता पारितोष आणि अबोलीच्या बाळाचा म्हणजेच आकाशभूमीच्या बाळाचा शोध घेत असतात आणि इथे रागिणी निश्चिंत असते. जेव्हा पोलिसांना ते बाळ सापडेल तेव्हा रागिणीनेच हे सगळं केलंय हे सगळं लक्षात येईल. ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.